यानंतर शेतकऱ्यांना चिंतेत टाकणारी बातमी. कराडमध्ये अचानक आलेल्या वळवाच्या पावसानं शहर आणि परिसराला झोडपून काढलं. वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस झाल्यामुळे नागरिकांना उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळाला. मात्र या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून उभ्या पिकांना मोठा फटका बसलाय. गारपिटीमुळे फळबागा, भाजीपाला आणि इतर पिकांचं नुकसान झाल्याची माहिती समोर येते. आपण राज्यातील पावसाविषयी महत्वाची बातमी पाहतोय. वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह आलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली, तसेच काही ठिकाणी विजांच्या तारावर परिणाम झाला. कराड शहरातील नागरिकांना अचानक आलेल्या पावसामुळे ऐन उन्हाळ्यात काहीसा दिलासा मिळाला असला तरी शेतकरी वर्ग मात्र चिंतेत आहे. तासगाव तालुक्यात देखील वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा नुकसानाला तोंड द्यावं लागलं असून त्यांच्या पिकांना तसेच इतर शेतमालाला फटका बसलाय. पहा, हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवसांमध्ये कराड आणि परिसरात असेच वादळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिक आणि शेतकऱ्यांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा.